मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील बसणार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणास. आज दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटलांनी केला खुलासा. पाहूया एक नजर.
संयम धरा तुम्ही, मी आहे. कोणाकोणाचं काय आहे कसं आहे मला चांगलं माहिती, फक्त वेळ येऊ द्या. हा, मराठा समाजाने धीर धरून शांततेत राहा. शांततेच्या आंदोलनामुळेच मराठ्यांना आतापर्यंत इतकं मिळालेलं, खूप मिळालेलं, आणखीन राहिलेलंही मिळू. फक्त तुम्ही शांतता राहा आणि एकजूट राहा. राज्यात कुठेही आमरण उपोषणाला बसू नका, साखळी उपोषण करू नका. राज्यात कुठेही प्रोग्राम नाही, फक्त आणि फक्त आंतरवाली. सोळा तारखेला संध्याकाळी बाराला मी बसणार. सतरा तारखेला मुक्ती संग्राम दिनी. राज्यातल्या मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं, ज्या आपल्या सरकारला दिलेल्या मूळ मागण्या आहेत त्या आठ नऊ मागण्यावरती आपण आजही ठाम आहेत, उद्याही ठाम राहणार आहेत. त्याच्यात ना बदललो ना बदलणार आहेत, ना आधी याची मागणी होती नंतर त्याची होती, काहीही नाही. पहिल्यापासूनच त्र्याऐंशी क्रमांकाची मागणी आहे मराठा आणि कुणबी एकीची. पहिल्यापासूनच सगळ्या सोयऱ्यांची आहे, तीनही गॅजेटची आहे, समितीची पण आहे. सगळं काय ते सुरळीत आता लावायचं काम इथून पुढे आपण करायचं. आपला सगळा मराठा समाजाने एकच ध्येय आणि फोकस ठेवा, मराठा आरक्षण ओबीसीतून घ्यायचं आणि आपण सरळ राहायचं. आता आजूबाजूने कोण कोण काय ट्रॅप रचित आहे, कोण काय करतंय याच्याकडे दुर्लक्ष, कारण त्यांना येत नाही झोप. देवेंद्र फडणवीस उडली झोप, त्यांनी उडीली आमदाराची सगळ्या झोप. आता कुणी कुंकड बरळत आहे, त्यांनी प्रचंड ट्रॅप रचलाय मोठा. मग त्यात काही अभ्यासक, काही तज्ज्ञ, काही संघटनाचे लोक, काही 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 समन्वयक, काही समन्वयक यांनी आतापर्यंत आंदोलनात फुटा पाडल्या, धनगरांच्या पाडल्या, क्रांती मोर्चात पाडल्या, यशस्वी झाल्या. आपल्या आंदोलनात यांना यशस्वी व्हायचं होतं, आपण होऊन दिलेलं नाही. गरीब मराठ्यांच्या ताकदीपुढं सरकारची ताकद पुरत नाही. फक्त तुम्ही संयमानं राहा. आंदोलन आंतरवालीतच होणार एका जागेवरती. सगळे शांत राहा. काम नसले तर या भेटायला, काम असेल तर कोणीही काम बुडून येऊ नका. मी तुमच्यासाठी लढायला खंबीर आहे. धन्यवाद.